राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाविरोधात नगरमध्ये काँग्रेसची जोड आंदोलन नुकत्याच झालेल्या मनपा महासभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे असणारे पण विरोधी पक्षनेते पदावर असणारे नगरसेवक संपत बारसकर यांनी व्यापारी कधीपासून गरीब झाला व्यापारी गरीब असतो का व्यापारी गरीब झाला म्हणजे आपण भिकारी झालो असे म्हणत शहरातील सुमारे चाळीस हजार व्यापारी दुकानदारांचा अवमान केल्याचा गंभीर आरोप शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला महानगरपालिकेची शेवटची महासभा नुकतीच त्या ठिकाणी पार पडली अत्यंत खेदाची गोष्ट आहे की महासभेमध्ये त्या ठिकाणी नगर शहरातले सुमारे चाळीस हजार व्यापारी दुकानदार जे आहेत त्या ठिकाणी त्यांच्या ते संदर्भामध्ये अत्यंत चुकीची त्या ठिकाणी वक्तव्य ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकांकडे त्या ठिकाणी केली गेली आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महानगरपालिकेची आणि स्थायी समितीची जी महासभा झाली होती म्हणजे मार्च महिन्यामधली स्थायी समितीची सभा त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांकडनं दुकानदारांकडनं त्या ठिकाणी रुपये पंधरा हजारपर्यंतचा परवाना शुल्क वसुली करायचा निर्णय घेतला गेला त्यानंतर महासभेने देखील तो निर्णय त्या ठिकाणी पारित केला आणि या निर्णयावरती सूचक बनून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्या ठिकाणी सारस नगर प्रभागाचे जे नगरसेवक आहेत प्रकाश भागाणेकरे हे त्या ठिकाणी सूचक म्हणून आहेत आता सारसनगर नगर प्रभागात कुणाचा आहे हे सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे शहराचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी स्वतः राहतात त्यांच्या घरातले देखील उमेदवार त्या ठिकाणी नगरसेवक आहेत ते त्या व्यापाऱ्यांच्या विरोधात त्या ठरावरती ते सूचक ते त्या ठिकाणी आहेत विशेष म्हणजे परवाची जी महासभा झाली त्या महासभेमध्ये जे सूचक महोदय आहेत बागानगर आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गंदार गटाचे नगरसेवक त्यांनी त्या ते ठिकाणी असं काही भाषण सुरू केलं की व व्यापाऱ्यांचं कंबरडा मोडलेलं आहे त्याच्यामुळे व्यापाऱ्यांकडं त्या ठिकाणी अशा प्रकारची वसुली करू नये राष्ट्रवादीचे नगरसेवक वा कुमार वाकळे यांनी व्यापाऱ्यांचे पैसे भरले पाहिजेत असे म्हणत परवाना शुल्क वसुलीसाठी सभागृहात आग्रह धरला नगर शहरातला व्यापारी हा ती झाली ग्रामीण सगळे उद्योग व्यवसाय हे ग्रामीण भागापर्यंत बाजारपेठा झाले

यावरून काँग्रेसने बाजार दाळमंडई येथे राष्ट्रवादीच्या बॅनरला जोडी मारा आंदोलन केले राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा बोलविता धनी कोण आहे हे नगरकरांना माहिती आहे असा आरोप काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला यावेळी मनोज गुंदेचा दशरथ शिंदे संजय झिंजे विलास उवाळे सुनील क्षेत्रे गणेश चव्हाण चंद्रकांत उजागरे उषाताई भगत आदी यावेळी उपस्थित होते त्यांची माणसू राहायला पाहिजे त्यावेळी तुमचा डबल ढोलकी कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी उघडा झालेला आहे दुसरी केदाची गोष्ट महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचे जे सभापती राहिलेले आहेत आणि नगरसेवक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार घटाचे सावडी उपनगरातले कुमार वाकडे म्हणून कुठतरी तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की व्यापाऱ्यांकडनी या मताचं आहे म्हणे की व्यापाऱ्यांकडनं त्या ठिकाणी पैसे घेतलेच पाहिजेत व्यापाऱ्यांकडनं कर वसूल केलाच पाहिजे व्यापारी त्या ठिकाणी ड्रेनेज लाईट वापरतात व्यापारी त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट वापरतात स्वच्छतेचे कर्मचारी वापरतात अरे मी हे विचार याचा केला पाहिजे की आज बाजारपेठेमध्ये रस्ते तुम्ही देऊ शकलेले आज बाजारपेठेमध्ये धुळीचं एवढं साम्राज्य आहे त्याच्यामुळे बाजारपेठेचा व्यापार हा ठप्प झालेला आहे व्यापारात तुम्ही काही देत तर नाही तुम्ही ड्रेनेज देता असं म्हणता स्ट्रीट लाईट म्हणता या शरदच्या पद्धतीवरचा जो घोटाळा आहे सगळ्या नगरकारांना माहितीये पाहिजे नगर शहर कोट्यवधी रुपया खर्चून देखील त्या ठिकाणी अंधारामध्ये आणि या सगळ्यामध्ये आज बाजारपेठेचा धंदा पन्नास टक्के नि कोसळला आहे हे व्यापारी सांगतात अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही काय उपकार करता का बाजारपेठाचा आमच्या व्यापारी बांधवांवरती दुकानदारांवरती आज त्यांचा धंदा मोडक्यात निघालाय काही झालं की बाजारपेठेला टार्गेट करायचं टार्गेट करायचं ही भूमिका अत्यंत चुकीची त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगर चुकी ठिकाणी घेतली तिसरी खेदनजनक गोष्ट म्हणजे महानगरपालिकेमध्ये सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विरोधी पक्ष पक्षनेते हा चमत्कार आहे की सत्यता यांनीच राहायचं आणि विरोधी पक्ष नेता पण यांच्याच पक्षाचा विरोधकांचा खरा आवाज उठवणार कसा जनतेच्या प्रश्नानं वाचा फुंडणार कसं तर हे विरोधी पक्षने संपत बारसकर नावाचे जे आहेत ते त्या ठिकाणी म्हणतात की व्यापारी कधीपासून गरीब झाला व्यापारी गरीब आहे का व्यापारी जर गरीब असेल तर आपण म्हणजे इतर सगळे भिकारी आहेत अरे हे बोलताना तुम्हाला काहीतरी वाटली पाहिजे की तुम्ही व्यापाऱ्यांचा अपमान करता मुळात हे नगर शहर एम आहे उद्योजक आहे आणि दुसरं चाक म्हणजे या शहरातली बाजारपेठ आणि व्यापारी आहे जर व्यापाऱ्याने तुम्हाला उद्ध्वस्तच करायचंय व्यापाराला तुम्हाला देश लावायचं लावायचंय तर हे पाप तुम्ही करता लक्षात घ्या या शहराची जर बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तर या शहरात या बाजारपेठेवरती अवलंबून असणारे वेगवेगळ्या दुकानांमध्ये काम करणारे या ठिकाणी हजारो त्या ठिकाणी कामगार आहेत त्यांच्या हातावरती पोट आहेत कुणी महिला कर्मचारी कामगार आहेत कुणी पुरुष कर्मचारी कामगार आहेत तुमच्या या चुकीच्या निर्णयामुळे या सगळ्या हजारो गोरगरीब कामगारांवरती देखील त्या ठिकाणी त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार आहे त्यामुळे अशा पद्धतीनं व्यापाऱ्यांबद्दल अन्याय करत अपमान करत त्या ठिकाणी वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गदार गटाचा निषेध या ठिकाणी आमदार शहर जिल्हा काँग्रेसने आम्ही केलाय माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे की सातत्याने आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली किंवा व्यापाऱ्यांचं परवा केलं पाहिजे व्यापारी संघटनांनी त्या ठिकाणी बैठक घेतली दोन दिवसाचा धर्मा काँग्रेस पक्षाने धरलं त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये लेखी निवेदन सुद्धा व्यापारीने दिली या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गजदार गटाची नगरसेवक महानगरपालिकेची काही भूमिका घेतात महासभेमध्ये जी काही भूमिका मांडतात या सगळ्यामध्ये का या ठिकाणी त्यांचा हा शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गदार गटाचा आमदार आहे शहराचे लोकप्रतिनिधी हे याच्या मागचे सूत्रधार आहेत मूळ आणि त्यांना या शहरात व्यापाऱ्यांना मोडून काढण्याचं काम करायचं आहे त्यांना या शहराची बाजारपेठ म्हणून काढायची कर आहे कारण की त्यांचं आणि काही बिल्डर लोकांचं त्या ठिकाणी संगण मत आहे त्यांचं असं मत आहे की या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये जे काही मोठमोठ्या स्कीम चाललेत मोठमोठे मॉलची कामं चाललेत चालले गँग या शहरामध्ये काम करते ज्या ताबा गँचे जे काही जे उद्योग केलेत त्या सगळ्या उद्योगाच्या माध्यमातून त्यांच्या स्कीमला गिराईक करायला पाहिजे त्यांच्या स्कीमधल्या त्या ठिकाणी विकत घेतली पाहिजेत आणि या सगळ्यातनं जर ही बाजारपेठ शहरात तीन झाली तरच तो धंदा वाढल म्हणून यासाठी हे पाप जे ते त्या ठिकाणी सुरू आहे मी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना इशारा देतो की तुम्ही तुमची घेतलेली भूमिका ही अत्यंत चुकीची आणि अन्यायकारक आहे व्यापाऱ्यांचा अप्द राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाने शहरामध्ये केलेला आहे काँग्रेस तो कदापि खपवून घेणार नाही या शहरातल्या व्यापाऱ्यांच्या दुकानदारांच्या पाठीशी सातत्याने ठामपणे उभे राहायची भूमिका ही काँग्रेस पक्षाची राहणार आहे व्यापाऱ्यांच्या पाठीशी महानगरपालिकेने व्यापार वाढीसाठी थांबला पाहिजे अरे तुम्ही काय बोलताय तुम्ही एका बाजूला व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी पंधरा हजारचा जास्त परवानगी वसुली शुल्काचा ठराव पारित करतात